नमस्कार, माझे नाव श्रेया सचिन नलवडे, अमरकोर विद्यालयातील इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. आज आपण इयत्ता 10वीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील कवी मोरोपंत यांनी लिहिलेल्या भरतवाक्य या कवितेबद्दल आपण जाणून घेऊया. सज्जन माणसाच्या सहवासाचे व सद्विचारांच्या श्रवणाचे महत्त्व 18व्या शतकातील मोरोपंत यांनी केकावली या काव्यकृतीतून भरतवाक्य या रचनेत प्रभावीपणे मांडताना सत्कर्माचा मार्ग नकळतपणे खुला करून दिला आहे. माणसाने नेहमी सज्जन माणसाच्या संगतीत राहावे आणि सुवचनांच्या विचारांनी वागावे. खोटा अभिमान न बाळगता व मोहाला बळी न पडता सत्कर्म करून भक्तिमार्गाचे अवलंबन करावे, असा उपदेश कवी मोरोपंत यांनी या केकावलीमध्ये केला आहे. चला तर आपण या कवितेचा भावार्थ पाहूया. चारित्र्य संपन्न होण्यासाठी संसारी जनांना मोलाचा उपदेश करताना कवी मोरोपंत म्हणतात, नेहमी सज्जन माणसांची मैत्री जडावी, सुविचार सुवचने कानांवर पडावीत, बुद्धीतील वाईट विचार झडून बुद्धी शुद्ध व्हावी, विवेकी व्हावी, कामवासनेविषयी संपूर्णतः नावड निर्माण होऊ. भुंगा जसा कमळात अडकतो, सुगंधाने निग्रहित होऊन तिथून हटत नाही. जर कमळाचा विरह झाला तर तो रडतो. त्याप्रमाणे कमळातील मधुसेवन करणाऱ्या मुंग्याप्रमाणे मन सज्जनांच्या पायी गुंततो. आपले मन भक्तिमार्गात, भवचरित्रात, परमार्थात चढून राहू दे. दृढ निर्धार कधीही ढळू नये. वाईट माणसांचे विघ्न टळून जाऊ दे. त्यांच्या अडचणीची बाधा आपल्याला होऊ नये. परमेश्वराचे नामस्मरण करताना मन चंचल होऊ नये. चंचल मार्ग आचरण्यासाठी बुद्धीला वळण लागो. स्वतःचे स्वत्व हृदयाला कळू दे. स्वतःची ओळख, आत्मविश्वास वाढवू दे. दुरभिमान, गर्विष्ठपणा गळून जाऊ दे. मन कधीही वाईट विचार आणि मलिन होऊ नये. आत्मज्ञानामध्ये सर्व अनिष्ट दुरित भस्मात होऊ दे. हे देवा, तुझे नाम माझ्या मुखातून सदैव येत राहो. माझे शरीररूपी घर तुझ्या नामोच्चाराने कुशल व पावन हो. तुझ्या नामस्मरणाने माझ्या मनाच्या सर्व इच्छा तात्काळ पुरवल्या जातात. तिन्ही जगात, स्वर्गलोक, इहलोक, पाताळात राहणाऱ्या भक्तांवर तू कृपावंत होस. तुझ्या आश्रयाला आलेल्या, तुला शरण आलेल्या भक्तांवर तुझी कृपा प्रकट होऊ दे.
माणसाने सतत परमेश्वराचे नामस्मरण करावे. दुरभिमान, गर्विष्ठपणा, वाईट विचार आणि आपल्या मनातून नष्ट झाले पाहिजेत. चांगल्या विचारांचे वळण लागावे अशी मोरोपंत इच्छा व्यक्त करतात. चांगले वागणे म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी सदोदित सज्जनांच्या संगतीत राहावे. लोकांनी सज्जनांचे वागणे, त्यांचे बोलणे, त्यांचे विचार अंगीकारावेत हा विचार या कवितेत मांडला आहे. नेहमी संत सज्जनांच्या संगतीत राहावे. त्यांच्या सहवासामुळे चांगले वागण्याचे दर्शन घडते. त्यांच्याप्रमाणे वागण्याची प्रेरणा मिळते. त्यांच्या विचारांसारखे विचार आपण अंगीकारू लागतो. तसेच नेहमी देवाचे नामस्मरण करीत राहावे म्हणजे वाईट कल्पना, वाईट विचार आपल्या मनाला शिवत नाहीत. ही कविता आर्या या वृत्तात लिहिलेली आहे. या आर्याची चाल ही जनमानसात खूप लोकप्रिय झालेली आहे. कर्णमधुर चालीमुळे ही कविता गुणगुणत राहावीशी वाटते. कवितेत सुजनवाक्य, संदग्री कमळी, कुजन विघ्नबाधा, सदुक्त मार्गी, स्वत्व यांसारखे संस्कृत प्रचूर शब्द आहेत. अशा शब्दांनी भारदस्तपणा येतो. त्याचबरोबर घडो, पडो, जडो, मुरडिता, इटाने, ढरो यांसारखे अस्सल मराठी शब्दही या कवितेत आढळतात. त्यामुळे आशय सामान्यांपर्यंत पोहोचवण्यास मदत होते. भाषा अवाहक बनते. यमकप्रधान असल्यामुळे सुंदर लय व खटकेबाज नादमयता निर्माण झाली आहे. आज अनेक ठिकाणी स्वार्थ, स्पर्धा, मत्सर, द्वेष वाढत आहेत. सज्जन माणसे या नकारात्मकतेपासून समाजाला वाचवतात. कोरोना महामारीच्या काळात अनेक लोकांना रुग्णालयात वेळेत ऑक्सिजन सिलेंडर, रेमडेसिवीर इंजेक्शन आणि इतर जीवनावश्यक औषधांची नितांत गरज होती. पण त्या काळात काही लोकांनी या गोष्टीचा काळाबाजार सुरू केला होता. हजारोंच्या औषधांची किंमत लाखोंच्या किमतीमध्ये सांगितली जात होती. ऑक्सिजन सिलेंडरसाठी लोकांचे हाल होत होते. पण काहीच लोकांनी याचा फायदा घेऊन जास्त पैसे घेऊनच वस्तू विकल्या. ही घटना दाखवते की मानवतेपेक्षा स्वार्थ मोठा झाला आहे. चांगुलपणा, सत्य, प्रामाणिकपणा, सहकार्य यांची कमतरता जाणवते. सज्जन लोक हेच या मूल्यांचे जतन करणारे स्तंभ आहेत.
आजकाल अनेक विद्यार्थी परीक्षेत यश मिळवण्यासाठी मेहनतीपेक्षा शॉर्टकटचा वापर निवडतात. काही जण ऑनलाईन मार्गदर्शक, मोबाईलचा वापर करून फसवणूक करतात. या वर्तनामुळे योग्य तो ज्ञानाचा विकास होत नाही आणि समाजात खोटी स्पर्धा वाढते. त्यामुळे मूल्याधिष्ठित वर्तन, जसे की प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा, संयम या गोष्टी मागे पडत आहेत. सज्जन व्यक्ती त्यांच्या विचारांनी, वागणुकीने, कामाने तरुणांना आणि समाजाला योग्य दिशा देतात. लोक रस्त्यावर कचरा टाकत, सार्वजनिक ठिकाणी घाण करत. स्वच्छता ही केवळ सफाई कर्मचाऱ्यांची जबाबदारी मानली जात होती. समाज या बाबतीत दिशाहीन झाला होता, कारण कोणीही पुढाकार घेत नव्हते. 2014मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वच्छ भारत अभियान सुरू करून लोकांच्या विचारांची दिशा बदलली. स्वच्छतेसारख्या सामान्य वाटणाऱ्या विषयातही समाज दिशाहीन होता, पण सकारात्मक आणि प्रेरणादायी नेतृत्वामुळे समाजाला योग्य दिशा मिळाली. दिशाहीन समाजाला दिशा देणे हे सजग नेतृत्व आणि सजग नागरिकांनी शक्य होते. आजही आधुनिक भारतात जर कोणाला आदर्श प्रेरणा मानले जाते, तर ते म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. गरीब घरातून आलेले, पण जिद्द, शिक्षणाची ओढ आणि देशसेवेची भावना ठेवून ते भारतातील श्रेष्ठ वैज्ञानिक आणि राष्ट्रपती झाले. त्यांनी केवळ विज्ञानात योगदान दिले नाही, तर विद्यार्थ्यांना स्वप्न पाहण्याची व ती पूर्ण करण्याची प्रेरणा दिली. आजही अनेक तरुणांना त्यांच्या पुस्तकातून, विचारातून आणि जीवनचरित्रातून प्रेरणा घेतात. सध्याच्या दिशाहीन आणि स्पर्धात्मक काळात डॉक्टर कलामांसारख्या व्यक्तिमत्वाची आदर्श प्रेरणा समाजाला योग्य मार्ग दाखवते आणि तरुणांना सकारात्मक विचार देऊन घडवते. सज्जन माणसे मदत, सहिष्णुता, सहकार्य यांची शिकवण देतात. मोरोपंतांनी सांगितल्याप्रमाणे सज्जन माणसाचे महत्त्व आज अधिक आहे. तंत्रज्ञान, स्पर्धा, राजकारण, आर्थिक झगडा यांच्या काळात सज्जनता, सद्वर्तन आणि निस्वार्थ सेवा या गुणांचे मूल्य अधिकच वाढले आहे. धन्यवाद.